त्याचबरोबर तीनही व्रत केलं. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
रडली कशी रडली?
हो.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे काय गं आज? आ नानूच्या काय आहे? शूश, नानूचा शूट आहे म्हणजे रोशन. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. आणि याआधी मी घरात अशी छान पूजा वगैरे करत नव्हती. पहिलंच वर्ष आहे माझं. मी म्हटलं यावर्षीपासून आपण सुरू करू, कारण आई नेहमी करायची, तर मला असं होतं की करू करू, पण आतापर्यंत काही तसं मुहूर्त निघाला नाही. पण यावर्षी आप-, मी ठरवून ठेवलं नाही, आपल्याला गुरुवारची पूजा करायचीच आहे. सो आज माझा उपवास आहे आणि आज पहिला गुरुवार आहे. तो सकाळी उठली, मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे. आता दिवसाला सुरुवात करते, त्याआधी म्हटलं ब्लॉग सुरू करूया. आज मी मस्त साडीसुद्धा नेसणार आहे. आता नेसणार आणि घालणारवर, अ, बरेच कॉमेंट्स येतात नेहमी. तर विदर्भामध्ये आमच्याकडे ना साडी घालायची असंच म्हणतात, पण इकडे पुण्याकडे किंवा बाकी भागामध्ये साडी नेसायची असं म्हणतात. तर मी प्रयत्न करते नेसायची म्हणायचा, पण मला म्हणजे कधीतरी आपसूक निघून जातं की नाही ते घातली मी साडी घातली असं. सो प्लीज त्याच्यावर कॉमेंट्स करू नका, कारण ते आहे आता आमच्याकडला जो शब्द आहे तो तोंडामध्ये येतो नेहमीच. सो एनिवे, आता मी मस्त छान अशी, अ, रांगोळी वगैरे काढते, रेडी होते. अ, बऱ्यापैकी क-, तयारी कालच करून ठेवली होती, कारण प्रत्येक वेळी काय होतं, सकाळी उठल्यावर देवाची भांडी घासायची आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खूप वेळ जातो. म्हणून मी रात्रीच देवाची भांडी वगैरे घासून ठेवली होती, कारण साडी घालायला मला बराच वेळ लागतो. आणि रोशनच्या ऑफिसच्या आधी सगळं आवरायचं आहे मला. सो आज उपवास आहे, तर स्वयंपाकाचं पण फार असं टेन्शन नाही, कारण, अ, मी तर ठरवलं की काही खायचं नाही म्हणजे दिवसभर बघू, फक्त फ्रुट्स खाऊ. आणि साबुदाणा तसं भिजायला टाकलेला आहे, कारण रोशनला खूप आवडतो. सो सोबत साबुदाण्याची उसळसुद्धा बनणार आहे, पण मी ती खाईल की नाही अजून काही ठरलं नाही, बघू. अ, डिपेंड करतं की भूक किती लागते त्याच्यावर. आणि बाकी मग आता पूजा वगैरे कशी करते आज हे तुमच्याशी पुढे ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हाय करा, Good morning.
हाय. No money.
Okay, नानूला आज सकाळीच उठायचं होतं, माझ्याबरोबर उठली आहे आणि पण शांत एकदम छान अशी गुड गर्ल सारखी आहे आणि खेळत आहे मस्त, तर काही टेन्शन नाही. आता पूजा वगैरे करायला पण तिला आवडते. आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवाराच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमची पूजा कशी मांडता किंवा माझं काही चुकतं का हे सुद्धा मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा.
सो मी अशी सुंदर अशी साडी घालून रेडी झालेली आहे. साडी तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. ही साडी मला एका इंस्टाग्राम पेजवरनं रिसीव्ह झालेली आहे आणि ज्वेलरीसुद्धा इंस्टाग्राम पेजवरनंच रिसीव्ह झालेली आहे. मी खाली मेन्शन करते पेज वगैरे, तुम्हालाही जर का हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. साडी खूप सुंदर दिसते आहे. मेकअप ना ॲक्च्युली छान झाला आहे, पण लाईटमुळे बहुतेक तो असं खूप भगभग दिसतो आहे, पण तसं दिसायला खूप सुंदर झाला आहे, सटल झाला आहे. जसं जसं लाईट कमी होतं बघू शकता तुम्ही, थोडासा व्यवस्थित दिसतो आहे. सो आता मला पूजा करायची आहे. सगळं आवरलं, मी तयारी वगैरे करण्यात भरपूर वेळ गेला, पण पूजेचं सगळं मी रेडी करून ठेवलं आहे ऑलरेडी. सो पटापट आता मस्त मी पूजा करते.
आधीच मी रांगोळी काढून घेतली होती, तेव्हाच मला वाटलं उंबरठ्याची पूजासुद्धा करून घेऊ, पण म्हटलं नाही, आपण तयार होणारच आहे तर नंतर करू, कारण मला साडी घातल्यावरनं रांगोळी वगैरे काढायला एवढं सुचलं नसतं आणि म्हणून मी आधीच रांगोळी काढून घेतली. पण म्हटलं पूजा आपण छान असं रेडी झाल्यावरच करू. सो इकडे छान अशी रेडी झाली आणि मस्त दारात पूजा करून घेतली. त्यानंतर आता पूजेला सुरुवात करायची होती, ते म्हणजे देवीची मांडणी करायची होती. त्याच्यासाठी सर्वात आधी इथे मी ना रांगोळी काढून घेतली जी पाटाखाली असेल, आणि त्यानंतर तांब्यावर छान असं स्वस्तिक काढलं. मग आता तांब्यामध्ये ना आमच्याकडे पाच प्रकारच्या झाडांची म्हणजे फुलं झाडं असे किंवा फळं झाडं असे असे पानं ठेवत असतात, म्हणजे डहाळ्या ठेवतात. पण आता मला त्या काही भेटल्या नव्हत्या मार्केटमध्ये. मी काल गेली होती, पण ते म्हणले की आता अवेलेबल नाही आहे, उद्या सकाळी येईल. आणि सकाळी इतकी घाई होती की काही जाऊन आणायला मिळालं नाही. सो घरात जेवढे काही फुलांची झाडं होती पाच प्रकारची, त्याच डहाळ्या मी तोडून घेतल्या आणि गडव्यामध्ये छोट्या छोट्या डहाळ्या टाकून दिल्या. त्यानंतर मग आता इथे नारळ ठेवलं, नारळाची पूजा केली, देवीची छान अशी मांडणी केली, दा-, देवीला छान असा साज घालून दिला आणि छोटीशी साधी सिंपल पूजा मी मांडली होती. अ, फळं ठेवतात आमच्याकडे पाच प्रकारची. मला असं फार काही डिटेलमध्ये माहिती नाही आहे, पण आई जशी काही पूजा करायची तशी सेम मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिवे वगैरे लागल्यावर सगळं खूप सुंदर वाटत होतं. देवीसाठी वेणी आणायची मी विसरली होती, मग वेळेवर पटकन वेणी घरीच बनवली. आणि या सगळ्यांमध्ये ना रोशनची आज मला खूप मदत झाली होती. पूजा जरी मी करते आहे, पण मागणं ना छोटी मोठी गोष्ट लागली की रोशन हे दे ते दे, असं प्रत्येक वेळी तो मागे उभा होता आणि मला खूप मदत करत होता आणि अनायालासुद्धा पूर्णपणे तोच बघत होता. आता पूजेची मांडणी छान झाली होती, माझी मस्त पूजासुद्धा करून झाली होती आणि आता कथा वाचायची होती. तर मला लहानपणीची आठवण आली, अशीच आईनं कथा वाचायची आणि मी बाजूला बसून ऐकायची. ते दिवस पण खूप छान होते आणि आज ते मी करते आहे हे बघून मला खरंच खूप आनंद वाटला की आज जर मी हे केलं तर अनायासुद्धा मला बघेल आणि मग पुढे जाऊन तिलाही आठवणीत राहील की आपली आई असं सगळं करायची.
मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणांमुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यामुळे कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. महालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्र भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देव ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणा भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. दारी पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, सारी श्रमले परंतु न बोलवे काही, सारी विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी. लक्ष्मी माता की. आणि गणपती बाप्पा कसं म्हणते तू? नानू दूर दूर दिव्याच्या.
नानू.
आणि छान अशी पूजा झालेली आहे, मस्त निवांत झाली. रोशनचं ऑफिस होतं, त्याच्या आधी मला पूजा आवरायची होती. साडी तुम्ही बघितली का आणि कशी वाटतंय साडी नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आणि मी खूप असं अर्जंटली ब्लाऊज शिवून घेतलं की मला आज गुरुवारी ही घालायचीच होती. हे तुम्ही बघू शकता, अशी काहीशी दिसते साडी, खूपच सुंदर दिसते ॲक्च्युली. आता माझ्या नानूला जेवायला जायचं आहे. ती बिचारी काही काही खाऊन आतापर्यंत आहे. रोशनने तिला खूप छान सांभाळलं. आता मी फ्रेश होते, म्हणजे पहिले साडी चेंज करते, त्याच्याशिवाय मला काही सुचणार नाही. आणि मग साडी चेंज करून मी तिच्यासाठी काहीतरी खायला बनवते. नानूला मज्जा आली? हा, आम्ही आम्ही मज्जा आली तुला? भूक लागली नानूला? हो, नानूला भूक लागली. चला मम्मा काहीतरी छान छान बनवणार नानूसाठी, हो ना? ये.
साडी काढून स्वयंपाक करायचं असं ठरवलं होतं, पण मग कळलं की माझी फ्रेंड येणार आहे. म्हटलं मग जाऊ दे, आपण छान हळदी कुंकू देऊ आणि त्यासाठी साडी घालूनच करू. सो मला थोडासा चटकाही लागला, एकदा अगरबत्तीचा पण लागला होता आणि आता तेल पण थोडंसं उडालं होतं. सो दोनदा आज माझ्याशी असं झालं. मग पटापट उसळ बनवलं, म्हणजे साबुदाण्याची खिचडी. आणि त्यानंतर माझी फ्रेंड आली होती, तिला हळदी कुंकूसुद्धा दिलं.
अरे बापरे! असं म्हटली. आणि अजून काय केलं मग? हा, पडली होती. गार्डन मध्ये पडली होती. आणि मग कुठे लागलं तुला? स्विंग वरून पडली. हा, आणि मग लागलं कुठे होतं? इथे लागलं. अरे बा, मग तू काय म्हंटली?
हा, मम्मा माझ्याकडे ये. अरे बापरे, मग मम्मा आली का? नाही, ती बसली होती. मग तू रडली? कशी रडली? अरे बाप, असं केलं. मग मग मम्मा आली का? नाही आली ना? आलीच नाही. मग मम्मा काय करत होती?
साडी घालून होती. अरे बापरे,
साडी घालून होती. अरे बापरे. मग
हो, आपण केलं होतं ना.
हा.
मग मम्मा साडी घालून पळत आली का? कशी? हा, अरे बापरे. आणि तू काय घातलं होतं? साडी? मग मम्मानी घातली होती. आणि तू काय घातलं होतं मग? हे ड्रेस घातलं होतं. अरे बापरे, लागलं नाही ना मग तुला? नाही, तू स्ट्रॉंग आहे ना? अरे वा, नानू तर स्ट्रॉंग आहे बाबा. ही त्रिशा बघू.
आणि आत्ता फायनली मी मेकअप काढलेला आहे. ते मी क्लिनिकचं तुम्हाला मी बहुतेक शेअर केला आहे की नाही केला मला आठवत नाही, पण मी शूट केलेलं आहे गेट अनरेडी विथ मी. त्याचं ते क्लिनिकचं जे क्लिन्झर आहे किंवा मेकअप रिमूव्हर आहे ते एकदम भारी आहे, म्हणजे काजळ बिजळ पूर्ण असं छान निघतं त्याने. सो ते मी टॅग करेल प्रोडक्ट, मी शॉर्टमध्ये शेअर करणार आहे. तर त्याने आता मी छान असा माझा फेस क्लीन करून घेतला. आता चार वाजत आहेत आणि दिवस पूर्ण कसा गेला कळलं नाही. नेहाला बोलवलं होतं हळदी कुंकवासाठी फ्रेंड, तर ॲक्च्युली ती परत काही येऊ शकणार नव्हती, ती आलीच होती, तर म्हटलं तिला आजच मी मग ते वाण वगैरे दिलं, म्हणजे पोथी वगैरे देत असतात ना पुस्तक, ते सगळं दिलं. ते ॲक्च्युली शेवटच्या गुरुवारी देतात, पण मी आज देऊन दिलं कारण मग ती परत येऊ शकणार नाही. सो नेहा आली होती, नेहाला हळदी कुंकू दिलं आणि मग नेहा आली की अनाया तिच्या मागे लागते आणि ती तिच्याकडे गेलेली आहे. आता माझं होतं प्लॅन की तिला झोपवायचं आणि पुढचं करायचं. सो आता ट्रिपची तयारी करायची आहे, संध्याकाळी स्वयंपाक वगैरे परत आहे, म्हणून म्हणलं थोडंसं आपण करून ठेवू, फार काही नाही, फक्त मी मुरमुऱ्यांचा थोडासा चिवडा करणार आहे. मला दाखवते मी रेसिपी मी कसं बनवते स्नॅक्स. सो अनायासाठी थोडंसं स्नॅक्स घेते, प्लस थोडीशी पॅकिंगसुद्धा करून घेते. तर काय काय मी पॅक करते आहे बॅगमध्ये हे तुमच्याशी सगळ्या शेवटी शेअर करेल. मी पॅकिंग करताना शे शेअर करत नाही, पण शेवटी शेअर करते मी काय काय घेतलं आहे. मे बी तो व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल राहू शकतो की मी ट्रिपला जाताना अनायासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी कॅरी करते, खायच्या प्यायच्या म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा. सो चला मग आता मी पटकन तयारीला लागते. इथे मी मुरमुऱ्यांचा चिवडा बनवायला घेतला. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये लसूण थोडंसं चेपून टाकला, थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. सगळं छान असं परतवून घेतलं तेलामध्ये, थोडंसं हलकं ब्राऊन होईपर्यंत लसूण याला होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं, तेलामध्ये छान परतवून घेतलं आणि त्यामध्ये मुरमुरे टाकले आणि ते सगळं छान परतवून घेतलं. आता नुसते मुरमुरे खाण्यापेक्षा हा चिवडा ना खूप टेस्टी लागतो आणि कुठे गेल्यावर मुलांना स्नॅक्समध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही सुद्धा कुठे ट्रॅव्हल करत असाल तर सिंपल चिवडा एकदम झटपट बनतो. आणि आता हे क्रिस्पी होईपर्यंत छान मुरमुरे मी इथे भाजून घेतले आणि आपला चिवडा तयार झालेला आहे.
आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी इथे मखानेसुद्धा छान रोस्ट करून घेत असते. सो थोडंसं तेल टाकलं, तूपही घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि मखाने टाकले. आता हे सुद्धा छान असे क्रिस्पी होईपर्यंत यामध्ये रोस्ट करून घ्यायचे आणि आपलं हे सुद्धा स्नॅक्स तयार झालेलं आहे. एकदम सोपे आहे बनवायला, पण असं प्लेन खाल्ल्यापेक्षा थोडंसं हळद मीठ टाकून खाल्लं ना एकदम टेस्टी लागतात.
आता पाच सहा वाजता दिवे लावायची वेळ झाली आहे आणि माझं स्वयंपाकाचं थोडंसं सुरुवात झाली आहे. नेहाकडे गेली होती अनाया आणि तिथनं ती अजिबात येत नाही, म्हणजे लिटरली ती हातपाय पसरवते, पण तिला तिच्या तिच्याकडनं यायचं नसतं, कारण त्रिशा तिच्यासोबत खेळायला असते आणि तिला मज्जा येते. घरात आलं की तिला बोर होते, कारण आम्ही तिच्या लेवलला जाऊन खेळू शकत नाही. सो प्रयत्न करतो आम्ही की एंटरटेन करायचा, पण ते काय ना मुलं मुलांसोबतच छान खेळतात. सो ती बराच वेळ तिच्याकडे होती. मग तेवढ्या वेळात माझं ते स्नॅक्सचे आयटम तयार झाले. मग ती आली, थोडा वेळ ती बसली होती, गप्पा गोष्टी झाल्या. मग आता स्वयंपाकाला सुरुवात केली. त्याच्या आधी तिला झोपवून दिलं मी, कारण तिला खूप झोप आली होती. दुपारची झोप आज तिने घेतलीच नाही आहे, म्हणजे ती नेहाकडे जायसाठी सगळं काही कॉम्प्रोमाइज करू शकते, दुपारची झोप बी काही येत नाही तिला. सो तिला म्हटलं झोप आली होती, मला माहीत तर चिडचिड करेल, त्यापेक्षा तिला झोपवून दिलं. मी आता स्वयंपाकाची थोडीशी तयारी केली, दिवा वगैरे लावते, त्यांना नैवेद्य लावते आणि मग पॅकिंग करायला सुरुवात करते.
बाकी स्वयंपाक माझा झाला होता आणि आज सण आहे म्हटल्यावर काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे नैवेद्यासाठी. जरी डाएट सुरू आहे तरी मी इथे रव्याची थोडीशीच खीर बनवली होती की दोन घास तरी खाऊ आणि देवाला नैवेद्यसुद्धा दाखवू. सो म्हणून सगळ्यात आधी तूप घेतलं, तुपामध्ये छान असा रवा भाजून घेतला, त्यामध्ये दूध घातलं, एकदम कमी प्रमाणामध्ये मी इथे खीर बनवलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये छान असे ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. आणि अनायालासुद्धा गोड खूप आवडते, आम्ही तिला कधीच गोड खायला देत नाही, म्हटलं आजच्या दिवसात तिलासुद्धा थोडंसं खायला देऊ. फ्लेवरसाठी थोडीशी इलायचीसुद्धा टाकली होती आणि मस्त थोडीशी साखर टाकली, तीन चम्मच साखर टाकलेली आहे मी फक्त, आणि त्यामध्ये ही खीर बनवलेली आहे. मस्त अशी खीर रेडी झाली आहे. त्यानंतर आता नैवेद्यासाठी ताट वाढायचं होतं.
का माहिती का माझे डोळे खूप खूप जळत आहेत, माहिती नाही का बरं, पण ठीक आहे. मी अजून चेहऱ्याला काहीच लावला नाही, पण माझी स्किन एकदम ग्लोफुल दिसते आहे. त्याचं कारण म्हणजे स्किन केअर एकदम रेग्युलर होते आहे आणि डाएट. ॲक्च्युली तुम्ही जर चांगला हेल्दी डाएट घेतला ना तर तो तुमच्या स्किनवर त्याचा इफेक्ट नक्कीच दिसतो आणि तो आता कुठेतरी माझ्या स्किनवर दिसतो आहे. मी फक्त लिप बाम लावलेला आहे, अदरवाईज मी काहीच लावले नाही आहे फेसवर. मी मगाशी फेस वॉश केला आणि तशीच आहे.
मॉइश्चरायझरसुद्धा लावलेलं नाही आहे. सो माझा स्वयंपाक आवरला, देवाला नैवेद्य दाखवला आणि आता म्हटलं आपण ब्लॉग एंड करू, कारण ब्लॉग खूप मोठा होतो आहे. कारण दिवसभराचं जे काय ते मी बऱ्यापैकी शूट केलेलं आहे. आणि जेव्हा आपण ब्लॉग शूट करतो ना तेव्हा कळत नाही की किती मोठा होईल, पण जेव्हा मी तो एडिट करायला घेते तेव्हा मला कळतं अरे बापरे एवढा मोठा ब्लॉग झाला. आणि माझे ब्लॉग ट्वेंटी मिनिट्सच्या वरच असतात आणि तुम्हाला आवडतात बघायला. मी बरेचदा विचारलं आहे की तुम्हाला मोठे वाटतात का, तर मला कॉमेंट्स येतात की नाही आम्हाला आवडत आहेत, पण मलाच कुठेतरी वाटतं की खूप लाँग होतो आहे. आणि एक दोन कॉमेंट्ससुद्धा होत्या की व्लॉग लॉ लाँग होतो आहे, थोडा छोटा फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्समध्ये असला तर चांगलं वाटेल बघायला. पण मी ट्राय करते, पण माहिती नाही ते बोलता बोलता कधी मोठा होऊन जातो ना कळतच नाही. किंवा माझ्या डोक्यात खूप गोष्टी असतात की हे दाखवायचं, हे सांगायचं असं, सो त्याच्यामुळे तो मोठा होऊन जातो. But anyway I will try. So आता मघाशी मी स्वयंपाक करायला घेतला, माझी भाजी आले, भाजी झाली, पोळ्या व्हायच्या होत्या, कुकर झाला होता, खीर व्हायची होती आणि अनाया मॅडम उठून बसल्या आणि तिला माझ्या मांडीवर झोपायचं होतं. सो बराच वेळ ती झोपली. मग तिची झोप उघडल्यानंतर रोशन तिला बाहेर घेऊन गेला, कारण मला पुढचा स्वयंपाक कंटिन्यू करायचा होता.
हवी नानू.
आणि <laughs> मग आता ती आलेली आहे आणि माझं सुद्धा सगळं आवरलेलं आहे. तर म्हटलं आजचा व्लॉग एंड करू आपण, हो ना?
ओके.
तू कुठे गेली होती?
बाय.
कुठे पण बाहेर होते बघायला. कुठे जायचंय?
मॉल.
हॉल हॉल नसते तो नानू, तो मॉल असते.
आणि नानू काय करते तू मॉलमध्ये? कशाला जायचं असतं तुला?
बाबा जवळ राहून बोल ना बेटा.
असं मॉलमध्ये मॉलमध्ये कशाला जाते तू सांग?
अगं माझ्या बुब्बुला मॉलमध्ये कशाला जायचं तुला? कशाला पण?
काय करते तू मॉलमध्ये?
अंजीर दिसलं नानूला. नानू ते आपण आता ट्रिपवर जाणार आहे ना, त्याच्यासाठी सगळा खाऊ घेतलाय तुझा.
बर, व्हेरी गुड नानू.
दिसलं तिला. हं. तर नानूच्या ट्रिपची तयारी बऱ्यापैकी मागे दिसतंय की माहिती नाही तुम्हाला, बऱ्यापैकी झालेली आहे. पण आजच्या व्लॉगमध्ये मी ते कंटिन्यू करत नाही. हिला अंजीर देऊन दे बाबा, त्याच्याशिवाय मानणार नाही ती. सो आजचा व्लॉग मी इथेच संपवते. मी उद्या आम्ही आता निघणारच आहे, आम्ही नेक्स्ट व्लॉग नसणार आहे तो तिथे गे- पोहोचल्यावरचा असणार आहे. पण मी ॲटलिस्ट काय काय पॅक केलं आहे स्पेशली नानूसाठी हे तुमच्याशी नक्की शेअर करेल. म्हणजे तुम्ही जर का एखादी ट्रिप प्लॅन करत असणार तर तुम्हाला बेसिक आयडिया येईल की हा मुलांसाठी काय काय स्नॅक्स घेऊन गेलं पाहिजे. आणि मी तिला असं बाहेरचं काहीच देत नाही, सगळं काही घरातलं आहे. सो ठीक आहे, मी जे काही आज तयारी जे केली ते तर तुमच्याशी शेअर केलं आहे, पण हा मी पॅक कसं करते आणि काय काय घेऊन जाते, किती प्रमाणात घेऊन जाते, आम्ही किती दिवसासाठी ट्रिपला चाललो आहे हे सगळं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. इनफॅक्ट आम्ही कुठे ट्रिपला चाललो आहे हे सुद्धा तुम्हाला पुढच्याच व्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो आता ट्रिपचे व्लॉग्स बघायला विसरू नका आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे सुद्धा नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर चला मग भेटूया पुढच्या एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत.
Bye.
Bye.
Bye bye.
Shriya, पुढचं.
Tomorrow.
अरे यार, it's पिन्नालो बेटा, not tomorrow.
Tomorrow.
<laughs> Okay, bye bye.
Bye bye.